या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य एम एस मगदूम, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
श्री क्षेत्र दंडोबाची यात्रा मोठ्या उत्साहात,लाखो भाविकांनी घेतला दर्शनाचा आणि पर्यटनाचा लाभ. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ व मिरज तालुक्याच्या सीमेवर असलेल्या श्री क्षेत्र दंडोबा डोंगरावर श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी मोठी यात्रा भरली होती. डोंगरावरील श्री दंडनाथाचे लाखो भाविकांनी दर्शन घेतले. मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. आज थोडी पावसाने विश्रांती दिल्याने मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती दिसून आली. मुळातच श्रावण महिन्यात मान्सूनच्या पावसाने डोंगर परिसरात हिरवा शालूच पसरला आहे असे दृश्य जाणवत होते. त्यामुळे भाविकांनी दर्शनाबरोबरच पर्यटनाचा लाभ घेतला. मंदिर परिसरात अनेक भक्तांनी मोफत फराळ वाटपाचे स्टॉल लावण्यात आले होते. भाविकांची सेवा हीच ईश्वराची सेवा असे मानून प्रत्येक सोमवारी मोफत फराळाचे वाटप करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. डोंगर परिसरात पसरलेल्या निसर्गरम्य परिसराचा अनेक पर्यटकांनी स्वच्छंदी आनंद द्विगुणित केला. पाहूया व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
नमस्कार, एस टी एन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज अ, श्रावणातला तिसरा सोमवार आहे आणि आज आपण आलो आहोत दंडोबा डोंगर येथे आणि इथं माझ्यासोबत साळुंखे परिवारातील सदस्य आहेत आणि ते म्हणजे गेले कित्येक वर्ष त्यांची परंपरा काय आहे आणि त्या या आपल्या या दंडोबातील या शिवमंदिरासाठी त्यांनी जे केलेलं कार्य आहे याविषयी आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
हे जे प्रसाद वाटपाचं काम आहे ते सोळा वर्ष पूर्ण झाले. सतरावं वर्ष सतरावं वर्ष चालू आहे ह्याला आणि भाविकांची सेवा घडावी या उद्देशाने आम्ही हे चालू केलेलं आहे.
अ, सर, प्रसाद तर आपण सुरू केलेला आहे. याविषयी मी ऐकले की अ, जेव्हा म्हणजे पुरातन मंदिर होतं आणि आता जे जे आपण डेव्हलप केलेलं मंदिर आहे हे सुद्धा तुम्ही म्हणजे डेव्हलपमेंट केलेले आहे. मॅडम, आपण याबद्दल काय सांगाल?
या पायऱ्या उतरायला पायऱ्या नव्हत्या, डोंगराचाच घसरटी होती. मग आमचे सासरे, सासू सासरे पटकन उतरू शकत नव्हते. त्यामुळे ह्यांना वडिलांसाठी, आई वडिलांसाठी की पायऱ्या असाव्यात, वयस्कर लोक खूप येतात ना इकडे, त्यामुळे त्यांच्यासाठी त्यांनी पायऱ्या बनवल्या दोन हजार पाच साली. मग तिथून पुढं ह्याच्या आधी आमच्या हिच्या ह्यांचे वडील यायचे इकडे कायमच, म्हणजे आमचं गावचं दैवत आहे, त्यामुळे आम्ही वर्षालाच येतो. आणि त्या पायऱ्या केल्या, नंतर मग बरंच प्रगती होत गेली आणि हा प्रसाद आम्ही सुरू केला तो आज तागायत भाविकांसाठी सुरूच आहे.
धन्यवाद मॅडम. अ, प्रेक्षक हो, आपण पाहतात की दंडोबाच्या आजूबाजूला जे भाविक भक्त आहेत आणि हा साळुंके परिवार करसिंगमधला आहे, जे गेले सोळा वर्ष झाले अविरत आणि अखंडपणे अ, प्रसाद म्हणजे खिचडी असेल, लाडू आणि केळी याचं वाटप येईल त्या सर्व भक्तांना सकाळी सात वाजल्यापासून ते सायंकाळी सातपर्यंत सुरू आहे. आणि ही जी परंपरा आहे त्यांच्या परिवाराची ही अविरतपणे सुरू आहे. आणि या व्यतिरिक्त आपण दंडोबा डोंगरामधील हे शिवमंदिर जर पाहिलं तर त्या मंदिरामध्ये पूर्वी कसं होतं, आत मंदिरामध्ये जाताना पाय घसरायचे वगैरे, मग यांचे आईवडील जेव्हा येत होते त्यावेळेला पाय वगैरे घसरायचा. मग असेच कित्येक वयस्कर लोक येतात तर त्यांनासुद्धा ह्या त्रास होऊ नये यासाठी यांनी स्वतः स्वखर्चाने म्हणजे साळुंके परिवाराने स्वखर्चाने पायऱ्या वगैरे बांधल्या. आणि जर मंदिर आता भव्यदिव्य मंदिर आपल्याला दिसत आहे तर त्याची जी काही डेव्हलपमेंट आहे खरशिंगचे साळुंके परिवाराने केलेलं आहे. आणि आजचा हा तिसरा सोमवार आहे आणि अनेक भाविक भक्त आपल्या या शिवमंदिरात येऊन दर्शन घेत आहेत आणि प्रसादाचा लाभ देखील घेत आहेत. धन्यवाद.
आपण आपलं हे दंडोबा क्षेत्र जे आहे, तीर्थक्षेत्र आहे, आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये नावारूपाला येतं आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
थोडक्यात सांगायचं राहिलं की दंडनाथ देवस्थान इथे आपल्याला सांगली जिल्ह्यात इथं म्हणजे दर्शन वगैरे म्हणायला गेलं तर निसर्गरम्य वातावरण व अतिशय छान व प्रसन्न वातावरण आहे. त्यामुळं भाविक इथे भरपूर जण येत असतात.
हे निसर्गरम्य वातावरण आणि दंडोबाचं जे क्षेत्र आहे ते थोडं आता फेमस होत आहे, म्हणून म्हणलं यावं श्रावणी सोमवारनिमित्त. दंडोबाच्या डोंगराबद्दल असं सांगू शकतो की इथं विविध प्रकारची झाडे आहेत, विविध प्रकारचे पक्षीसुद्धा आहेत आणि निसर्गरम्य वातावरण असं आहे.
तुमच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व वाटतं?
अभ्यासाच्या दृष्टिकोनातून इथे विविध प्रकारची झाडे असल्यामुळे ऑक्सिजन चा पुरवठा जास्त आहे इथे आणि आपल्याला प पक्ष्यांचा सुद्धा आपल्याला इथे विविध प्रकारचे बघू शकतो आपण.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.